प्रत्येकाच्या आयुष्यात प्रेमाचा अनुभव देणारे हे पहिले प्रेम असते. पहिलं प्रेम आयुष्यातील सगळ्यात सुंदर दिवसांपैकी एक असतं. परंतु खूप कमी लोकांच्या नशिबात पहिलं प्रेम हेच शेवटचं प्रेम असतं, नाहीतर बऱ्याच जणांचं प्रेम हे अधुरच राहतं. अशीच अमित आणि राधाची कहाणी आहे. अमित 12वीत होता आणि राधा 11वीला. दोघे पण एकमेकांना खूप आवडायचे, पण कोणाचीच हिंमत नाही झाली माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून सांगायची. दोघांच्या डोळ्यात साफ साफ दिसत होतं दोघांचे एकमेकांवर किती प्रेम आहे. दोघांची भेट कॉलेजच्या गेटजवळ नेहमी होत होती. दोघेजण एकमेकांकडे बघून स्मित हास्य करायचे. कॉलेजला काही दिवस सुट्टी होती तेव्हा अमितला राधाची खूप आठवण येत होती, पण राधाशी बोलणार कसं, कारण अमितकडे तिचा नंबर नव्हता, तिचं घर, संपूर्ण नावसुद्धा माहीत नव्हतं. अमित खूप उदास होता. तर दुसरीकडे राधा सुद्धा त्याला भेटण्यासाठी सुट्टी संपण्याची वाट बघत होती. काही दिवसांनी कॉलेजच्या सुट्ट्या संपल्या. त्याला खूप आनंद होतो, कारण आज तो राधाला भेटणार होता. मस्त रेडी होतो आणि कॉलेजला जातो. कॉलेजच्या गेटजवळ तिची वाट पाहत थांबतो. बराच वेळ होतो पण ती काही येत नाही. लेक्चर चालू होतात म्हणून तो उदास चेहऱ्याने क्लासमध्ये जातो. त्याचं मन कशातच लागत नाही. काय झालं असेल, आज कॉलेजचा पहिला दिवस आहे का, आली नाही, असे अनेक प्रश्न त्याच्या मनात येतात. प्रॅक्टिकलसाठी सर्वांना लॅबमध्ये घेऊन जातात तेव्हा तिथे त्याला राधा दिसते. राधाला पाहून त्याला खूप आनंद होतो. त्याला समजलं राधाला आज वेळ झाला आहे म्हणून बऱ्याच वेळानंतर दोघे एकमेकांसमोर येतात, पण काहीच बोलत नाही. तसाच बराच वेळ निघून जातो. त्यानंतर सगळेजण आपापल्या क्लासमध्ये जातात. थोड्या वेळानंतर मधली जेवणाची सुट्टी होते. त्यावेळेस तिच्या क्लासमध्ये जाऊन तिच्याशी बोलण्याचा तो खूप प्रयत्न करतो, पण हे सगळं करत असताना तो स्वतःचा टिफिन खायचा विसरूनच जातो. क्लासच्या बाहेर गिरट्या मारतच राहतो. जेव्हा राधा त्याला एकटी दिसते त्यावेळेस तिला जाऊन सांगतो की कॉलेजच्या बाहेर बस स्टॉप आहे, तिथे कॉलेज सुटल्यानंतर थोडा वेळ थांब प्लीज. राधा ठीक आहे म्हणते. दोघे पण कॉलेज सुटण्याची वाट बघू लागतात. राधाच्या मनात अनेक प्रश्न येऊन जातात की आम्ही भेटल्यानंतर अमितशी काय बोलायचं, तो काय बोलेल याचा ती विचार करू लागते. थोड्या वेळानंतर कॉलेज सुटत, सगळेजण आपापल्या घरी जाऊ लागतात. अमित आणि राधा सुद्धा कॉलेजच्या बाहेर पडतात आणि बस स्टॉपवर भेटतात. त्यावेळेस दोघांनाही समजत नाही की काय बोलावं. दोघांचं सुद्धा हृदय धडधड करत होतं. अमितच धाडस करून तिला विचारतो, आज तुला कॉलेजला यायला एवढा उशीर का झाला? मी तुझी गेटजवळ खूप वाट बघत होतो. राधा बोलते, आज माझी बस चुकली म्हणून मला यायला खूप उशीर झाला.
कॉलेजला. दोघांमध्ये बराच वेळ गप्पा चालतात. त्यानंतर मला जर तुझ्याशी बोलायचं असेल तर कसं बोलणार, तुझा नंबर दे ना मला. राधा बोलते, तुला माझी असं काय बोलायचं आहे, मी नंबर नाही देऊ शकत. तेवढ्यात राधाची बस येते आणि राधा त्याला बाय बोलून बस मधून निघून जाते. अमित बराच वेळ बस स्टॉपवर तसाच उभे राहून असतो. राधा तर बोलायची इच्छा झाली तर राधाशी बोलायचं कसं, तिच्यासोबत कसा संपर्क साधायचा याचाच विचार करत तो घरी निघून जातो. अमितला राधाची खूप आठवण येत असते, तर दुसरीकडे राधाला सुद्धा अमितची खूप आठवण येत असते. तिला बस स्टॉप बोललेल्या सगळ्या गोष्टी आठवत होत्या. पहिल्यांदाच राधा आणि अमित एकमेकांशी बोलले होते. राधा त्या सगळ्या गोष्टी आठवून एकटीच खूप हसत होती. दुसऱ्या दिवशी कॉलेजच्या गेटवर दोघांची पुन्हा एकदा भेट होते. दोघे पण एकमेकांना बघून खूप आनंदी होतात. असेच कितीतरी दिवस चालू राहतं. दररोज त्यांची भेट प्रॅक्टिकलच्या वेळेस लॅबमध्ये आणि कॉलेजच्या गेटवर तसेच बस स्टॉपवर नेहमीच होत राहते. अमित एक दिवस विचार करतो, असंच किती दिवस चालणार, आता राधाला मनातली गोष्ट सांगितलीच पाहिजे. दुसऱ्या दिवशी परत दोघे पण बस स्टॉपवर भेटतात. अमित खूप हिंमत करून तिला विचारायचं धाडस करतो, पण राधा तर परीक्षेबद्दल बोलत होती, त्यामुळे त्याला समजतच नाही काय बोललं पाहिजे. तिचं बोलणं मध्येच थांबवत अमन म्हणतो, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आरती बोलते, हा बोल ना. अमित आपले डोळे बंद करतो. त्याचे हात पाय कापत असतात, तरीसुद्धा तो हिंमत करून तिला म्हणतो, तू मला खूप आवडतेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे. हे ऐकताच राधाचे हृदय धडधड करू लागलं. तिला समजतच नाही की काय बोलावं. ती गप्पच राहते. अमित तिला म्हणतो, काहीतरी बोल प्लीज, तू माझ्याबद्दल काय विचार करतेस? कितीतरी वेळ राधा गप्पच होती. अमित बोलतो, मी तुझ्या उत्तराची वाट बघेन आणि तिथून निघून जातो. राधा बराच वेळ बस स्टॉपवर तशीच उभी राहते. थोड्या वेळानंतर तिची बस येते आणि ती घरी निघून जाते. रात्रभर दोघे पण झोपत नाहीत. राधा विचार करत असते काय उत्तर देऊ अमितला, हे बरोबर आहे की चुकीचं आहे, त्यामुळे तिला झोपच लागत नाही. तर दुसरीकडे अमित तिच्या उत्तराची वाट बघत त्याला झोपच लागत नाही. तो विचार करत असतो की दुसऱ्या दिवशी राधा मला काय उत्तर देईल. दुसऱ्याच दिवशी अमित कॉलेजला लवकर जातो. तो बघतो तर राधा कॉलेजला आलीच नव्हती. त्याच्या मनात अनेक प्रश्न पडतात की राधा का आली नसेल कॉलेजला, काय झालं असेल.